लढला का स्कूलमध्ये आज? का पण नाही लढला? नाही लढला? मग तुला गिफ्ट माझ्याकडून.
तू लढला नाही म्हणून पप्पांनी काय आणलं?
काय?
काय आहे?
काय?
त्याच्याने ना शिट्ट्याच होत नाही. तर त्याच्यावर मी नेहमी एक उपाय करत असते शिट्ट्या होण्यासाठी, त्या रिंगसाठी. तर म्हटलं आपण तुमच्यासोबत तो उपाय शेअर करूया. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त आमचे व्हिडिओ बघत असाल. चला तर मग तुमचं स्वागत आहे Miss Kiran Patil या यूट्यूब चॅनलवर. तर आता वाजत आलेले आहेत 10:30. आता मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि तुम्हाला बघायचं असेल परम कुठे आहे तर तुम्हाला थोड्याच वेळात मी दाखवते. आणि आज ब्लॉग एवढं लवकर स्टार्ट करण्याचं एक रिझन म्हणजे मी आता लागणार होते स्वयंपाकाला, मला लागणार होती कुकरची गरज. आणि झालं असं की माझ्या कुकरची जी रिंग आहे ना ती खूप सैल आहे आणि त्याच्याने ना शिट्ट्याच होत नाही. तर त्याच्यावर मी नेहमी एक उपाय करत असते शिट्ट्या होण्यासाठी, त्या रिंगसाठी. तर म्हटलं आपण तुमच्यासोबत तो उपाय शेअर करूया की ज्यांच्या कोणाच्या कुकरच्या रिंग आहेत की ज्या एकदम सैल आहेत आणि त्या म्हणजे झाकणातून गळून पडतात पण त्यांच्या काही शिट्ट्या होत नाही, खिचडीच बिघडून जाईल, नाही तर डाळच शिजणार नाही, नाही तर असे काही ना काही प्रॉब्लेम येत राहतील. तर माझा आता तोच प्रॉब्लेम झाला होता. मला आता लावायचा होता कुकर आणि अजिबात शिट्ट्या झाल्याच नसत्या. का नसत्या झाल्या शिट्ट्या आणि मी त्याच्यावर काय उपाय करते हे बघण्यासाठी ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आता मी तुम्हाला दाखवते की माझा पमा कुठे आहे आणि काय करतोय. चला, तो आहे ना आहे झोपलेला, त्यामुळे मी आता आवाज थोडा कमी करते. हे बघा, इकडे ना माझा परम झोपलेला आहे, कारण मी त्याला रोज या टायमाला झोपवत असते. मी कालच्याही ब्लॉगमध्ये सांगितलं, दिवसभर स्कूल असते ना, थकून जातो, म्हणून मी त्याला निदान 11:45 12पर्यंत तरी झोपू देत असते. तर चला, मी काय सांगत होते तुम्हाला, हां मला कुकर लावायचा आहे आणि शिट्ट्या होणार नाही, का होणार नाही आणि का होतील तेही मी तुमच्यासोबत लवकर शेअर करते. तर एक सेकंद, मी बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते. हा आहे माझा कुकर, पण तुम्ही रिंगची अवस्था बघू शकता. हे बघा, पूर्णपणे ढिल्ली झालेली आहे, असं करताच पडून जाते. आणि अशी रिंग असली तर शिट्ट्या अजिबात होत नाही. आणि अशा रिंगच्या तर शिट्ट्या होतच नाही, हे तुम्हालाही माहिती, मलाही माहिती आहे आणि प्रत्येक घरातल्या गृहिणीला माहिती आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट, कुकर ही गोष्ट आपल्याला रोज लागते म्हणजे लागते. तर मग याच्यावर एक उपाय आहे. जर तुमची कधी अशी रिंग जर सैल झालेली असेल आणि तुम्ही मार्केटमधून आणायचे विसरून गेला असाल किंवा XYZ काही रिझन असू शकतो. आपल्या मागे एवढं टेन्शन असतं ना की आपण मार्केटमध्ये जरी गेलो ना तर जे आणायचं आहे ना ते विसरूनच जातो. आता माझंच घ्या, मी रोज परमला सोडायला जाते, शिवायला सोडायला जाते, मला मार्केट लागतात, तरी मी विसरून जाते की माझ्या कुकरची रिंग खराब आहे. तर मी तुम्हाला सांगते की मी जर असं झालं ना माझ्याकडनं की माझ्याकडनं रिंगच आणून नाही झालं आहे, तर मी काय उपाय करते ते 2 मिनटात तुम्हाला सांगते. मी काय करत असते, एक सेकंद ती रिंग काढते. ही जी अशी कुकरची रिंग आहे ना सैल झालेली, ती रिंग मी नेहमी कुकर लावायच्या 10-15 मिनटाआधी आपलं फ्रीजचं जे फ्रीजर आहे त्याच्यामध्ये हे बघा इकडे अशी साईडला ठेवून देते, हे लावून देते. आणि जेव्हा आपल्याला कुकर लावायचा आहे, झाकण लावायचं आहे, तेव्हा ही रिंग त्या फ्रीझरमधून काढणार आणि झाकणाला लावणार. तर याचा डेमो मी तुम्हाला लगेच थोड्या वेळात देते आणि तुम्हाला दाखवते की शिट्ट्या कशा होतात. आणि जर काहींना ज्याच्यात काही वेगळं वाटत असेल ना की काही धोका आहे, असं आहे तसं आहे, तर आजपर्यंत माझ्यासोबत तरी झालेलं नाही आहे. मी म्हणजे वेळ भागवून घेते, रिंग फ्रीझरला ठेवून वेळ भागवून घेते आणि शिट्ट्या होऊन जातात. तर चला मी आता जेव्हा कुकर लावेल ना तर शिट्ट्या कशा होतात ते तुमच्यासोबत लगेच शेअर करते. कुकरची रिंग ठेवली होती मी 10:30ला, म्हणजे ब्लॉग स्टार्ट केला आहे 10:30ला, 10:30 5 मिनिटांनी मी कुकरची रिंग याच्यात ठेवली, काय म्हणता फ्रीझरला. आता बघून घ्या तुम्ही, 10:45 होत आले, म्हणजे जवळपास 10 मिनटं झाले. मी तुमच्यासोबत सगळं म्हणजे प्रूफनिशी ट्रायल देते की असं वाटायला नको की हिने ठेवलं कधी, काढलं कधी आणि सांगते की खराब कुकरची रिंग चांगली होऊ शकते. तर हे बघा, हे फ्रीझर आहे, याच्यात ही ठेवलेली रिंग आहे ती मी घेतली आहे. आता मी बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते की मी कुकरची रिंग कशी बसवते. आता बघा, ही जी रिंग आहे ना मी कुकरला लावते. आता बघा शिट्ट्या होता का नाही, तुम्हाला लगेच प्रूफ मिळेल. हे बघा वाफ भरली, बघा दिलं प्रूफ. आणि बघू शकता बाहेर पण अजून उजेडच आहे, पाऊसच पडतोय, सकाळचाच टाईम आहे. मी पण तुम्हाला फ्रेशच दिसते, म्हणजे हा कुकर मी रात्री लावलेला नाही. आता मी थोडा गॅस बारीक करते, कारण मला जास्त मोठ्या गॅसवर केलेल्या शिट्ट्या अजिबात आवडत नाही, त्यामुळे.
तर कोणाला हे सगळं खोटं वाटत असेल तर विश्वास ठेवा, मी अजिबात खोटं बोलत नाहीये. टाईम निशी घड्याळ दाखवूनच आणि दिवसच आहे, रात्र पण झालेली नाहीये. आणि ते इतक्यात तुम्हाला परम लगेच उठलेला दिसला असता. परमसुद्धा हे बघा इकडे अजून झोपलेलाच आहे. त्याच्यावरून विश्वास ठेवा, मी फक्त 10 मिनटं ठेवली कुकरची रिंग फ्रीजरला. आणि हे बघा आता इकडे होईल शिट्टी. तर तुम्हाला कशी वाटते माझी ही आयडिया, वेळ भागवून देण्याची आयडिया, ते नक्की कमेंट करा. आणि कसं झालंय तेही सांगा. हे बघा ही शिट्टी झाली. म्हणजे कसं आहे, आपण काहीतरी ट्रिक्स केल्या पाहिजे. आपण किचनमध्ये वारंवार असतो, कधी सगळंच हाताशी असेल आणि सगळं आपली वेळ भागवूनच जाईल असं नसतं. कधी आपण विसरून जातो, कधी काही गडबडीत असतो, कधी मुलांचा ताण असतो, कधी फॅमिली टेन्शन असतात, खूप सारं असतं गृहिणीला. आणि त्याच्यामध्ये अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी ना, की कुकरची रिंग खराब होणं किंवा अजून काही, ते आपण विसरून जातो. आणि जेव्हा आपल्याला ती गोष्ट लागत असते ना, तेव्हा आठवतं की अरे मी तर हे आणलंच नाही, आता तर कसं काय कुकर होतील. आणि जर कुकरच्या शिट्ट्या झाल्या नाही ना, तर ती खिचडीसुद्धा चव देत नाही, भात तर मुळीच चांगला लागत नाही, आणि सगळ्यात मेन प्रॉब्लेम डाळ शिजत नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही ही नक्की गोष्ट ट्राय करून बघा. तुम्हाला जर खोटं वाटत असेल ना, तर तुम्ही घरी तुमच्या खराब झालेल्या कुकरची रिंग आहे ती फ्रीजरमध्ये कमीत कमी 15 मिनटं तरी ठेवा. आणि नाही शिट्ट्या झाल्या ना, तर मला कमेंट करा की ताई तुम्ही जे सांगितलं की खराब झालेल्या रिंगच्या पण शिट्ट्या होतात, तर ही गोष्ट चुकीची आहे, मी तुमच्यासोबत ॲग्री करेल. चला आता माझ्या होत आहे शिट्ट्या, मी लावली आहे भाजी, नाही तर शिट्ट्या होत राहतील, मी गप्पा मारत राहतील आणि माझ्या भाजीचं पूर्ण गाळ होऊन जाईल. आणि असे किती 11 वाजत आले, मला परमसाठी पण टिफिन करायचा आहे आणि त्यालाही 11:30ला उठवून जेव घालायचं आहे. मग परम उठला का त्याला घेते मी ब्लॉगमध्ये, तुम्हाला तो म्हणेलच नमस्कार. तर त्याच्या आधी परत एक शिट्टी. <laughs> चला भेटूया थोड्याच वेळात. आता आवरलं माझं, स्वयंपाक वगैरे झाला. हे बघा इकडे किचनही साफ झालं, कुकर होता म्हणून शिट्ट्या झाल्या आणि पटकन भाजी झाली. आणि आता सगळं आवरलं माझं टोटल काम. आता आहे मला परमला उठवायचं. तर चला बरं बघू परम उठला का नाही उठला. तसे आता घड्याळात वाजत आले 11:30 5, म्हणजे मला आता परमला उठवावंच लागणार आहे. अरे चोर बाबू, हे बघा हा चोर बाबू बघा, उठले का तू?
हे बघ आमची थाल.
उठून बैस बला. गुड मॉर्निंग केला का आज तू? चल बला उठ बरा.
हे बघ आमची थाल.
मला असं वाटलं की पमा अजून झोपलेलीच असेल आणि पमा उठून बसली.
हे बघ आमची थाल. आमची थाल बघा.
ई उठ, उठशील का मग दाखवेल का?
नाही. हे बघ आमची थाल.
ये बघा किती चोर बाबू आहे माझ्या. अ चोल बाबू, चोल बाबू. अगं लागलो का? लागलं? अरे आज आपण दोघं सेम आहे, ब्ल्यू ब्ल्यू आले. चल बोल, गुड मॉर्निंग.
Good morning.
कशा आहात तुम्ही सगळेजण?
कशा तुम्ही सगळेजण?
आता मी होतो रेडी. कुठे जायचंय परमला? इकडे जाऊ, इकडे बघून सांग कुठे जायचं?
स्कूलला.
इस्कूलला. चला आता माझ्या पम्माचं घेते आवरून. एक मिनटं बघा, तुम्हाला माझ्या बेडरूमची हालत दाखवते मी. हे बघा कशी हालत आहे, आहे का चांगली? हे असं आहे ना, अजिबात आहोंना आवडत नाही बरं का इथे कपडे टाकलेले आणि दोरी बांधलेली. पण काय करणार आहे, बाहेर इतका पाऊस चालू आहे ना, इतका पाऊस आहे बाहेर की कपडे पण नाही वाळवायला जागा. आणि माझे कपडे हे सकाळी 8:30लाच होऊन जातात, त्याच्यामुळे त्याच्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आणि मशीन नाही, हातानेच धुते. हां मशीन नाही बघा, काय नाही परम, मशीन नाही. तर आता वाजले म्हटलं 11:30. आता बेडरूममध्ये घेतले, दोरीवर टाकले, आता फॅन लावणार. फॅन लावला की सगळे कपडे सुकून जाणार. हो ना पमा? चला आता घेते पटापट आवरून. आता पमाला मला जेव घालायचं आहे आणि स्कूलसाठी रेडी करायचं आहे. तर तो रेडी झाला का त्याच्यासोबत एक बोलवते तुमच्या, म्हणजे तुमचं आणि त्याची एक व्हिडिओ करून देते, कारण तुम्हालाही करमत नाही परम नसला का, त्याच्यामुळे. हो ना पमा? आणि आज रडणार नाही ना स्कूलमध्ये?
नाही.
काल काय झालेलं काय माहिती, नुसता रडत होता आणि मला ते इतकं टेन्शन आलेलं ना, तो रडत असला की खूप सारं टेन्शन येऊन जातं. म्हणजे मी टेन्शन फ्री झाले होते की म्हटलं आता पमा नीट बसायला लागला, आता काही टेन्शन नाही स्कूलचं. पण काल टीचर पुन्हा बोलल्या, तर तो मला सांगतो घरी येऊन की मला स्कूल करायची नव्हती, मला मम्मीकडे जायचं होतं आणि टीचर मम्मीकडे जाऊ देत नव्हत्या, म्हणून मी ललत होतो असं सांगतो. चला जाऊ दे, आता बडबड बंद करते आणि आवरते पटापट. त्या पोराचं रोज त्याची तयारी झाली, त्याची भांग पावडर झाली की तो कोणाची भांग पावडर करतो बघा बरं का. कोणाचं भांग पावडर करतोय?
हे बघा.
लाव बरं, तू कसं केलं आता? भांग पाडली का तिची? ओ बापरे, बस बस बस. काय झालं ले? पळून गेला? हा बस. काय करताय तुम्ही?
गोष्ट.
पावलं लावली तुमच्या गाडीला? आणि अजून काय करणार आहे? आणि भांग पाडणार आहे.
काय करावं या परमचं, असे उद्योग असताना की जे तो करेल त्याला सगळं त्याच्या ते गाड्यांना करायचं असतं. मग ते भांग पाडायचं असू द्या, पावडर लावायचं असू द्या, काही पण असू द्या. आता कुठे चालला? ॲम्ब्युलन्स घ्यायला. आता ॲम्ब्युलन्सला काय करणार आहात तुम्ही? मग तिची तयारी करतोय का? बस बस, किती पावडर ते बा. काय करावं या पोराला खरंच. तुमच्याकडे पण असेच कार्टून आहेत का सांगा नक्की. त्यांना म्हण परम कमेंट करा. आता निघाला आहे माझा परम.
कोणा?
आज कोण सोडायला येत आहे?
पप्पा.
आज पाऊस इतका आहे ना की आहो म्हंटले की चल आपणच जाऊ सोडायला, नाही तर माझ्या गोल गोल पलम ओला होऊन जाईल. हो ना परम? असे नाही करू. आज ललणार नाही ना?
नाही.
काय लागलं तर टीचरांना सांगायचं, समजलं का? इकडे बघ, त्यांना सांग ब्लॉग.
कंटिन्यू करा.
तर आता आम्ही जातो परमला सोडायला. पावसाचं प्रमाण खूप आहे, नाही तर आम्ही रोज रेनकोटच घालून जातो. पण मग आहो पण होते आज घरी, म्हणून आम्ही निघालोय. तर तुम्हाला वाटेल की वापस आज जर्किंग घातले गाडीत, तर परमच्या शाळेजवळ उतरावं लागतं, खूप सारी ट्रॅफिक असते.
पप्पा, आई बोलून दाखव.
हा बघा बरं का तुम्ही ॲम्ब्युलन्स दाखवली दाखवली. तर खूप सारी ट्रॅफिक असते, मग खाली उतरावं लागतं, त्यामुळे मी जर्किंग घालून घेतलेलं आहे.
हे बघ, इकडे बघ.
चला मग परम आज शाळेत रडतो का शांत बसतो सगळं तुमच्याशी मी शेअर करते. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग
कंटिन्यू करा.
का पाहिजे?
काय पाहिजे? तू रडला का स्कूलमध्ये आज?
नाही.
का पण नाही लढला?
नाही.
नाही लढला?
नाही.
मग तुला गिफ्ट माझ्याकडून काय?
तू लढला नाही म्हणून पप्पांनी काय आणलं? काय आहे?
काय?
पाहिलं.
तुला हेच पाहिजे होतं ना?
बाबा घालून द्या पाहिलं.
ओ पप्पा काढून द्या. पोरगा आज रडला नाही म्हणून त्याच्या पप्पांनी बघा काय घेऊन आले. काय आणलं दाखव बाबा, व्हिडिओ मध्ये दाखव.
हे मोठं पण होतं बरं का.
हो बापले,
जर तिकडे जर धरून ठेव, तिकडे पकडून ये बाय.
अरे बापले,
किली बाय, किती मोठी होती बाय.
काय आणलं पौरव?
पाहिलं.
फाईल त्यांना दाखव ना,
आ.
त्यांना दाखव आता.
आता खुश का?
हे बघा, बाप्पाने आणली पाहिजे.
पप्पांनी आणली. अच्छा, ओ बापरे, <laughs> म्यू म्यू करत.
काल आहे ना तो रडलेला ना स्कूलमध्ये, खूप सारं टेन्शन होतं. मग आहो म्हटलं की चला आपण त्याचं आवडतं जे आहे फायर ट्रक ते घेऊन जाऊ. आणि आज परम आमचा रडलेला नाही, हो ना परम?
गुड बॉय ना तू.
चला आता जाऊ आपण दादाला घ्यायला. ओके करतोय परम?
शिवाजी पाय दुखतोय.
पाय दुखतोय? काय झालं शिवाय दादाला?
दुखतोय.
काय झालं शिवाय?
खाली पाहिलं खपकन खाली सरकून जिन्यावर.
काय झालं बबडी परम?
चुटकून गेले बघ.
कसं सटकून गेलं?
चुटकून गेलं.
बाई, मग तू कसा करतोय दादाला? पाय चोळून देतोय?
हा पाय चोळून देतोय.
तू त्याला शांत केलं का दादाला?
हा करलो.
कर बर त्याला शांत कर, त्याला सांग काय नाही होत.
काही नाही होत शिवाय.
ओगो बाई, ओगो बाई, त्याला मन ठीक होऊन जाईल.
ठीक होऊन गेली शिवाय ठीक.
ललू नको. त्याला जवळ घेतला का तू दादाला जवळ घेत?
चिटकून गेलं. चिटकून गेलं. चिटकून गेला. चिटकून गेला.
किती वेळा सांगशील आता?
चिटकून गेला.
समजलं ना, समजलं ना.
आजी चिटकून गेला.
कसं?
आजी चिटकून गेला.
कुठ कस काय पडून गेला तो?
तो चला तिथं.
हा.
तू परत पायावरून पडला.
बाई, कसं पडून गेला तुझा दादा ना?
हा.
कोणाचा दादा आहे?
माझ्या.
त्याचा इतका जीव आहे ना शिवायमध्ये, शिवायला थोडंफार जरी काही लागलं किंवा काही झालं ना की तो लगेच शिवायला जवळ घेईल. दादा ललू नको असं बोलतो तो. खूप हुशार आहे परम. हो ना परम? चल इकडे, तुला पप्पांनी काय आणलं? ओ बापरे, खूप छान आण. अशी करते आणि याच्याने काय होतं?
हा, अशी करते. पाणी.
पाणी फेकतं का? ओ बापरे, असं पाणी फेकलं जातं.
हा.
खूप छान. तू काय केलं स्कूलमध्ये?
दाखव.
काय झालं तुझ्या पायाला आता?
लागलं, मामांच्या घरी लागलं.
मामांच्या घरी लागलंय? अरे ते बुक्सवर नका बसू.
ए बुक्सवर नको बसू रे.
खरंच हे पोरांचं काय चाललंय ना खरंच समजत नाही आज. जाऊ द्या, चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आणि जे मी तुम्हाला सकाळी सांगितलेलं काय म्हणता कुकरच्या रिंगचं, तर त्याचं एकदा नक्की ट्राय करून बघा की कसा वाटतं तुम्हाला. आणि करून बघा की खरंच कुकरची शिट्टी होते का नाही होते, का मी खोटं बोलते. मी तर काहीच खोटं सांगितलं नाही आहे, टाईमनिशी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि बोललेली आहे. तर चला मग आजचा ब्लॉग
कंटिन्यू केला
नाही इथंच एंड करते.
इथे चेंज करते.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा
लाईक करा, कमेंट करा. Bye, see you.
आणि सबस्क्राईब करा. कोण बोलेल? परम सबस्क्राईब करा, कोण बोलेल?
लाईक करा.
तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा
लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय जीव.
आणि छान छान कमेंट करा.
करा.
आणि जर तुम्ही चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल आणि आमचे व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आमच्या चॅनलला
लाईक करा.
काय करा परम,
लाईक करा.
सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका.
इकडे बघ, भेटूया
लोकमध्ये
तोपर्यंत
कंटिन्यू करा.
<laughs> तोपर्यंत कंटिन्यू करा. चला बाय, good night.
चला bye, Good night.